नमस्कार. चला तर मंडळी, आज आपल्याला एक नवीनच भागात घेऊन जाऊया. तर कुठं आपण विचार करत असाल तर दांडेली. आपल्याला सुट्ट्यामध्ये पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल तर दांडेलीला यायचा. तिकडे ना निसर्गमय स्थळ आहे, शांत, थंड, निवांत शांत राहायचं असेल तर अशी जागा निवडायची. दांडेली कर्नाटकातील निसर्गमय स्थळाचा शोध आहे. बेळगावपासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. इकडे सगळे रिसॉर्टमध्ये इको कल्चर आहे. सर्व ठिकाणी लाकूड, माती, दगड वापरून शक्य तेवढी नैसर्गिक वातावरण निर्मित करण्यात आलेले आहे. नंतर rock house, tree house, tent, तंबू हे आपण फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत आणि पूर्ण काहीतरी छोटासा फंक्शन पण करायचं असेल तर इकडं सगळे अवेलेबल करून देतात. ड्रीम फ्लावर रिसॉर्टमध्ये राहिलेलो, तिकडं पण छान आहे, पण छान आहेत आणि A C, non A C आपल्याला जसे पाहिजे तसे आहेत. आणि स्विमिंग पूल इकडे छान मोठे आहे, मुलांना वेगळे आहे आणि मोठ्यांना पण वेगळंच आहे. आम्ही इकडे सगळे ग्रुपमध्ये आलेलं, तर त्यावेळी थोडं छोटंसं फंक्शन होतं म्हणून सगळं जे काही आहे तेवढं कॅप्चर करून घेतले आहे. हे बघा, रात्रीचं व्ह्यू किती छान आहे आणि रिसॉर्ट पण खूप छान सजवलेलं आहे. सकाळची चहा, नाश्ता, लंच, डिनर, नॉ व्हेज, नॉनव्हेज सगळे बनवले असतात. आपल्या आवडीनुसार आपण काही पण घेऊ शकतो. आपण इकडे किती छान वातावरण आहे सकाळचं बघू शकता. आपण इकडे एप्रिलमध्ये आलेले तरी पण किती छान निसर्ग शांत पण आहे. आणि हा लहान मुलांचा स्विमिंग पूल आहे. आणि तर आपल्याला इकडे क्रिकेट, काहीतरी फुटबॉल वगैरे खेळायचं असेल पण इकडे पूर्ण ओपन प्लेस ठेवले आहेत. हे बघा, हे लहान मुलांचं आहे आणि तिकडे मोठ्यांचं स्विमिंग पूल आहे. छान आहे. हा सगळे रूम्स लाकडापासून बनवले आहेत. मग आत गेल्यावर पण किती छान मस्त वाटतो.
जर आपण थंडीमध्ये आले तर इकडं फायर कॅम्प पण करून देतात. जर आपल्याला कधी पण आलेला त्यावेळी फायर कॅम्प पाहिजे असेल तर तेव्हा पण करून असं देतात. लहान मुलांना घेऊन आलं तर त्यांना पण सेपरेट असे खेळायची जागा आहे. दोन किंवा तीन दिवसासाठी आलो तर निवांत एकदम टेन्शन फ्री होऊन इथून निघायचं, असा हा जागा आहे. जे काही गेम आहे ते सगळे अवेलेबल करतात आणि सकाळी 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 मॉर्निंग ट्रॅकला घेऊन जातात. मग नंतर नाश्ता झाल्यानंतर आम्ही इकडे वॉटर राफ्टिंगला पण येऊ शकतो. हे बघा किती छान सगळे राफ्टिंगचा आनंद घेत आहेत. या रिसॉर्टबद्दल आपण गुगलवर संपूर्ण माहिती मिळवू शकता. एकदा आले की खूप एन्जॉय करून इकडून जायचं. तर आपल्याला कसं वाटलं तर नक्की मला कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कोण कोण इकडे दांडेलीला येऊन गेले ते नक्की मला कमेंट करून सांगा. जर आपल्याला ह्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सांगा. तर चला तर पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.